सातारा जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग म्हणजे माण खटाव तालुका. या माण खटाव तालुक्यामध्ये दरवर्षी दुष्काळीजन्य परिस्थिती निर्माण होते, परंतु ऐन एप्रिल महिन्यातच मोठ्या प्रमाणावरती उन्हाच्या तडाख्यामुळे या ठिकाणी पाण्याची भीषण अवस्था निर्माण झालेली आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणी अ, पाण्याची परिस्थिती आहे, उन्हाचा तडाखा कसा जाणवतोय?
अहो ऊन आमच्याकडं लय, पाऊस पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही. आम्हाला तीन वर्षे झालं दुष्काळ आहे. आम्हाला एका पाण्याची लय बंडळ आहे. आम्हाला पाण्याची सोय तर करावं लागते या. कस मोठे जित्राबाला तर आम्हाला एका पाणीच नाही इळात ना. आम्हाला एक बाऱ्या पाणी भेटतंय जित्राबाला. आज
काय नक्की कशातनं पाणी आणताय, कुठनं पाणी आणताय, तर पाणी नाही म्हणताय तर?
पाणी नाही एका पिलीव भागातनं पाणी आणतो टँकरमधनं. टँकरनं पाणी आणतो एका काय जित्राबाला, काय बारक्या लेकरासनी आंघोळ्या घालतो या, त्याच्यात हो का धुणं धुतो या, कुठं लादी पुसायला हे असलं ही. आम्हाला पाणी पाण्याची लय आम्हाला बंडाळ आहे. हिरीत पाणी नुसतं थोडं आहे, ते एक दोन माणसाला ना खाली उतराय सुद्धा येत नाही. आमची पोरं बाहेर जाते ती हो का ह्या उन्हामुळं, हो का ह्या ह्याच्यामुळं आम्हाला इकडं पोरं आता ही गावाला इकडं ठेवून घ्यावं लागते ते आम्हाला. पोरं हो का दोन रुपये घेऊन यायचं तर तीच आम्हाला येऊ आम्हाला हो का धान्य सुद्धा खायला पुरतं नाही.
आता काय नक्की परिस्थिती आहे या ठिकाणची, कशा पद्धतीने तुम्ही आता सामना करताय?
अ, साहेब, पिढ्यानपिढ्या अ, दुष्काळानं ग्रासलेला हा भाग आहे आमचा माण तालुक्याचा पूर्वचा धुळदेव परिसर. आणि या भागामध्ये अजिबात म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये बिलकुल सुद्धा पाऊस पडलेला नाही. हे तलावे पूर्ण कोरडे पडलेले आहेत. आमची विहीर आहे बाजूला, ती तुम्ही बघितली. त्या विहिरीमध्ये पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आम्ही कामानिमित्त, अ, आमचे आईवडील इथं असतात, आम्ही कामानिमित्त बाहेर असतो. आणि जे आम्ही काय आठ नऊ दहा महिने जे पैसे कमव कमवतोय तिकडं उपजीविकासाठी, आपल्या कुटुंब चालवायसाठी, काय बाबा आ, भविष्यामध्ये आपल्या लेकरा बाळांचं सरळ लागावं, अ, त्यांच्या भविष्यासाठी जी काही जमापुंजी जमा करतोय ते इथं येऊन आम्ही फक्त पाण्यासाठी खर्च करतोय. एवढा मोठा संघर्ष आमच्या पदरी आलेला आहे. या पाण्याच्या संकटासाठी प्रशासनानं, स्थानिक प्रशासनानं, राज राज्य प्रशासनानं तात्काळ आमच्या धुळदेव मान माण खटाव या तालुक्यावर पाण्याचं काहीतरी पर्याय काढावा आणि आमच्यापर्यंत पाणी पोचावं, एवढीच त्यांच्याकडे माझी हात जोडून मागणी आहे. आणि तात्काळ त्यांनी आमच्या धुळदेव गावाला पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा लावावा. भयंकर परिस्थिती आहे. आम्ही अ, कामावरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इथं येतो, कारण इथं आमचे आईवडील वय झालेले आहेत, त्यांना पाणी विहिरीतून वरती काढायला येत नाही. मग ते काय ठराविक आम्ही जेवढं पुरेल तेवढं आम्ही विहिरीतून पाणी काढतो, बाकी पिलीव भागातून आम्ही विकत पाणी घेतो. तर एक टँकरला अडीच हजार रुपये खर्च येतो. पाच हजार लिटरचा एक टँकर आणायला पा अडीच हजार रुपये लागतात. ते सहा सात टँकर आम्ही मागवतो, साधारण दहा बारा हजारपर्यंत आम्हाला खर्च होतो त्याचा पाण्याचा. मग आपण कमवलेले पैसे लेकराबाळाच्या भविष्यासाठी ठेवायचे का फक्त पाण्यासाठीच खर्च करायचा इथं येऊन? हा म्हणजे खूप असं व्याकुळ होतो की आपण एवढे कष्ट करायचे उन्हातान्हात येऊन आणि इथं येऊन फक्त पाण्यासाठी संघर्ष करत राहायचं. अं, हे खूप म्हणजे खूप त्रासदायक आहे जीवाला.
आता तुम्ही जे सांगितलं आम्हाला की तुम्हाला विकत पाणी आणावं लागतं, म्हणजे सा गावातील जे पाण्याचे स्रोत आहेत ते ओसाड पडलेत, पण या ठिकाणी जी विहिरी पण अ, ज्या आहेत त्या ओसाड पडल्यात का? कशा पद्धतीने तुम्ही पाण्याचा सामना करताय?
विहिरीमध्ये साहेब एकदम असं पाणी म्हणजे तांब्या घेऊ, खाली कळशीन तांब्या घेऊन जायचं आणि तांब्याने कळशीमध्ये पाणी भरायचं, अशी काही काही विहिरीमध्ये वास्तविकता आहे. काही काही विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत. आता तुम्ही बघितलं तुम्ही आम्ही कशा पद्धतीने पाणी काढतोय. अं, पाऊस पडला नाही त्यामुळे आमच्या शेतामध्ये अजिबात पिकत नाही आणि ते उपजीविका चालवायची का पाण्या पाण्यासाठी झटायचं, तीन महिने येऊन कमवायचं, वर्षभर कमवायचं, तीन महिने येऊन इथं झटायचं, म्हणजे ती उ- उपजीविका चालवायची का केवळ पाण्याचा संघर्ष करावा, हा प्रश्न आमच्यामध्ये सतत भेडसावत. उठलं की घरामधनं माणसांचा आवाज येतो की जनावरांना पाणी नाही, मग ते खिशाकडे बघावं लागतो, नाही इलाजानं. अं, एवढा आम्ही काय असं श्रीमंत नाही आहे की आम्ही प्रत्येक वेळेला पाणी विकत घेऊ. याच्यासाठी अं, ग्रामपंचायत प्रशासन आणि राज्य प्रशासन, स्थानिक प्रतिनिधी यांनी आमच्याकडे पाण्यासाठी काहीतरी मार्ग काढून द्यावा अशी त्यांना माझी हात जोडून विनंती आहे.
काय सांगाल आजोबा, कशी परिस्थिती आहे इथली, काय नक्की?
तर हाच सांगायचे काय काय परिस्थिती आहे तेव्हा इथं हे पाणी नाही हिरीत, पाणी आणावं लागतं इकत, इकत पाणी आणावं लागतं खाल्ल्या माळशिरस तालुक्यातनं. मग जगायची तर हिरीत थोडं सोडायचं, बेलरमध्ये भरायचं, तेच वापरायचं, तेच प्यायचं. एखादा पाहुणा रावळा आला तर काय थांबत नाही, ठेव यायचं लाजायचंच आहे काम. पाणी नाही तर काय करायचं त्याला? आणि पाणी विकत आणतो, दोन अडीच हजार रुपये जातं तर टँकरला एका.
आणि फुकटचं पाणी त्याचं काय करायचं?
फुकटचं पाणीच नाही घेत आम्हाला, फुकटचं पाणीच नाही, एकच देत नाही, काय नाही, कुठंच ग्रामपंचायत नाही, सरकार काय बघत नाही, काय नाही.
ग्रामपंचायत काहीच देत नाही का पाणी?
आम्ही आहे सर देऊ म्हणून.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जी भीषण अवस्था आहे पाण्याची आपण जाणून घेतली. या ठिकाणचा जो परिसर आहे या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देऊन या ठिकाणच्या पाणी प्रश्नावरती मार्ग काढावा अशी मागणी आहे ती या ठिकाणच्या ग्रामस्थांनी आपल्याला केलेली पाहायला मिळते. ओमकार सोनाले, NavaRashtra, दहिवडी, म्हसवड, सातारा.